दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर येथे फिर्यादी नामे सोहेल रमजान सय्यद यांनी यातील आरोपींना दिलेले हात उसने पैसे परत मागितले असता त्या कारणावरून यातील आरोपी नामे जाफर शेटे, टिपू सालार, फैसल सालार, पापड्या, अक्रम पैलवान व त्यांच्यासोबत असलेले इतर तीन ते चार इसम यांनी फिर्यादीस लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसंच फैसल सालार याने फिर्यादीस "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खलास कर दूंगा" असे म्हणून चाकूच्या साह्याने धमकावले. तसंच नमूद आरोपींनी त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्याने तेथे जमलेले लोक घाबरून पळू लागले. त्यावेळी तेथील दुकानदारांनी आपली दुकाने बंद करून घेतली. तसंच तेथे राहणारे रहिवासी यांनी देखील आपापली घरे बंद करून घेतली. त्यानंतर फैसल सालार याने त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या पोटात खुपसून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत असताना फिर्यादीने त्यांचा डावा हात त्याच्या आडवा घातला. त्यामुळे त्यांच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाल्याने ते खाली पडले. त्यावेळी वरील सर्व इसम हे येथून पळून गेले. याबाबत फिर्यादीने फैसल सालार राहणार विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर, जाफर शेटे राहणार पेंढर चौक, सोलापूर, टिपू सालार राहणार विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर, पापड्या ॲम्ब्युलन्स चालक राहणार पत्ता माहीत नाही, अक्रम पैलवान राहणार विजापूर वेस, मुल्लाबाबा टेकडी, सोलापूर व त्यांच्यासोबत असलेले तीन ते चार इसम यांच्याविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून M I D C police Thane येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे एक्कावन्न दोन, तीन एकोणपन्नाससह भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीससह फौजदारी सुधारणा कायदा कलम सातसह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन, एकशे पस्तीस, एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा रजिस्टरी दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी फैसल अब्दुल रहीम सालार, जाफर मोहम्मद युसुफ शेटे, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, अनीस अहमद उर्फ पापड्या, रियाज रंगरेज, अक्रम उर्फ पैलवान कयूम सातखेड व वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार यांनी मागील दहा वर्षात सन दोन हजार पंधरा ते सन दोन हजार पंचवीस या कालावधीत संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य या नात्याने स्वतःचे अथवा टोळीचे अवैध आर्थिक फायद्यासाठी तसंच परिसरात वर्चस्व कायम राखण्यासाठी हिंसाचाराचा बळजोरीचा वापर करून तीन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा असलेले खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, गंभीर दुखापत करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे यासारखे सात दखलपात्र गुन्हे केले असून सदर गुन्ह्यातील नमूद आरोपी हे एकाच टोळीचे सदस्य असल्याचे निष्पन्न झालं. त्यामुळे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सालार टोळीविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक, तीन दोन, तीन चार हे कलम समावेश करण्यास पूर्व परवानगी दिलेली आहे. त्यानुसार सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक, तीन दोन, तीन चार या कलमांची मोक्का कायद्याची वाढ करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे, सोलापूर शहर हे करीत आहेत.